जास्त होतोय, त्यामुळं आता शेती नसलेली बरी. चार दहा दिवसात मला म्हणली, त्यामुळं आपण शेती काय ठेवणार नाही, एकरवर आहे ती एकूण टाकणार आहे बा.
<laughs> नाही बहिणी, शेती आहे ती माझी लक्ष्मी.
का मग कशा पाय म्हणायचं तसं?
वैताग आल्यावर म्हणतो माणूस, अहो टेन्शन आलं दुखायला माणूस बोलतो व रागाच्या झिटीत बोलून जातं. आणि मीच काय कुठली पण बाय असू दे बोलून जाते रा- <coughs> रागाच्या झिटीत, कळलं का?
म्हणून मी पण आता निर्णय घेतला शेती म्हणून ठेवायची नाही, एकूण टाकायचे बसून पैसे संपवायचे.
तुम्ही सणासुदीच्या मुहूर्तावर माझ्या संग भांडणं काय करू नका, काय मला काय बोलू नका. म्हणलं आधी तुम्ही काम उरकून घेऊ दे होय.
हम्म
राहू द्या आजच्या दिवस, धारा काढायच्या नाही त्या. रोजच धारान धुरान वैताग आलाय हात
ते हात कसले दिसते
कसलं दिसते तर
तर आज केली मका गोळा
सगळी गोळा केली मग काय
सगळी करून देखील राहिली. कशी राहिली कारण दोघं आणि तीन वाजता आम्ही जरा उन्हाळी ताप पडल्यावर परत गोळा करायला चालू केली, त्यामुळे ती सगळी काही गोळा झाली नाही आम्हाला.
दोन
आणि शेवटी कसं असतंय, गोळू गोळून जी खाली राहते मका त्यात ती असलं पाला असते, ते त्याला काय म्हणते ते कुसवट.
कुसवाट कुसवाट असतंय.
आणि आता ही तुला काय वार नाही. आज काय म्हणते तशी जीवाच्या पाडा अपघात झाली आहे.
लय म्हणजे लय झाली या. काय सांगायचं तुम्हाला, अजून गुरांना काय नाही, धारा काढायच्या त्या वैरण नाही. आता पालं नुसतं टाकलंय, आता जाऊन खालनं त्यांना वैरणीच्या चार पाच पेंड्या आणायच्या त्या आणि ती पालन ती कट करून शिना मग गुरांना टाकायचं. आता ही वैरण आणणार आहे तर ह्यानी मी धारा घेणार आहे काढून शिना होय. आ
अंधारचं बघा ही बाहेर जरा उजेड किती पडलाय बघा बाहेर.
आता काय करता, उजूड पडलाय.
आता असल्यात मी जाणार बघा अंधारच्या पेंड्या आणायला.
आता हे धारा तर हवा, आता खोटं वाटेल तुम्हाला, काळोख पडलंय. आता गुरांना पाला घेतलंय टाकून शिना, हाय का हे बघा. आता लागली ती गुरं खायला. हे आता आणलं तिकडून, या ह्याच्या ह्या कागदामध्ये आणलं आणि हवा हे टाकलंय. काय करता, आबाळ आलंय सगळं, आलं रपा रपा तर सगळं वाटोळं होईल. तिकडं म्हैस हाय, इथं रेडे हाय, सगळी गुरं अशी लागली ती खायला. बहिणीनं रात झाली आहे चांगलं, साडेसात वाजून गेले ते, अजून धारा नाही त्या, स्वयंपाक नाही, जिथले तिथं सगळी कामं पडली ती या. काय करता, दाजीचं काम तेवढं नेटाचंच असतंय होय. हो का नाही?
दाजीचं काम नेटाचं नाही हो.
मग
काय दोन तीन दिवस झालं पाऊस सांगितलाय, आलं रपा रपा तर काय आपली कागद फाटलेली आहे ती येणार.
दोन तीन दिवसात पाऊस सांगितलाय हो,
अगं ही दोन तीन दिवस पाऊस आहे म्हणून सांगितलाय, पण ह्या दोन तीन दिवसात कधी पडेल आपल्याला काय सांगून येणार आहे का ती?
मग तीच सांगते. नाहीच की, लय ताण पडला दाजीला, काय करायचं, इतका ताण पडला या सगळ्या टकोऱ्यात सुद्धा ही हो काय दुष्काटच आहे सगळं होय.
हं?
एवढा ताण पडला या, पाकड काय ती उपणली मका पाटीनं भरली दाजीनं, तोंड शिवली दाजीनं, एवढा दाजीनं जीव खाल्लाय आज माझा, सांगायच्या पलीकडचा जीव खाल्लाय. मुंडी हलवू नका, पाऊस पडतोया, बाद झाला पाऊस, नको आपल्याला. आ
आपण नको म्हणून काय ती थांबणार नाही.
औ आपल्या मकच आपल्या मकवानच वाटळ होत आहे. आपल्याला कसं का ना वाडा ताणीनं कामं करून घ्यायची ते तुला मी आधी पण सांगितलं होतं.
तुम्ही कवा सांगत नाही, तुम्ही रोजच सांगताय, कधी सांगत नाही तुम्ही सांगा.
हा तो आज एक लय मोठी चुकी केली.
लय मोठी तेवढीच सारखं ती चूक येते ध्यानात, तेवढी मोठी चूक केली आवाज सगळीकडे आणचाला, पण त्या वरच्या दरवाज्यात ना तुम्ही आणणार नाही, एवढं लक्षात ठेवा. काय हा सणासुदीचं तोंड खवळू नका.
तुला काय म्हणायचे म्हण. आता उद्याला सांगितलंय ट्रॅक्टर काय सकाळ लवकर उठायचं, शेणघण टाकायचं, तसं आधी मकवाना खेप आणून टाकायची आणि मग आंघोळ्या काय असेल ते बघायचं.
हा उद्या आंघोळ्या पाट पाच वाजता करते ती, दिवस उगवायच्या ती आंघोळ्या असते त्या उद्या, कळलं का? उद्या पहिली आंघोळ आहे, दिवाळी आहे, सण सूद आहे, लक्षात आहे का नाही का? गेलं ध्यानात ना तुम्हाला तर काय म्हणायचं, जशी पोरं गेले ती तसा वार कोणचा दिवस कोणचा काय ध्यानात राहीना या रोजचा दिवस येईल
उठलेला दिवस उगवलेला आणि मावळलेला सारखा झाल्यागत झालाय.
काहीच कळ नाही.
तारीख माहित नाही, वार माहित नाही, काय देखील नाही. उठलं की हाय ती दुटी बजवावच लागते आणि त्यामुळं काही कळत नाही हो.
हा त्यामुळं काय त्या माझं तर बघा हा काय उपयोग नाही बोलून.
एकदम बेस्ट झालाय. काय उपयोगाचं काय
मग काय सगळ्या डोक्यात दुसकाट आहे सगळे, काय म्हणते ते नाही.
आता मला सांगा, बाया मका सुपानं पकडायच्या गडी पकडायचं?
धारा अजून काढायची त्या कुठवर काम करत राहायचं, हाड पुजायला लागली माझी ह्या कामानं. होय आ अजून किटली
आता तूच म्हणते काम आहे तर जोम आहे, आणि आता लगे हाडं बी कुचायला लागली का?
आपण
मग कष्ट केल्याशिवाय फळ भेटतंय का?
आव
कष्ट केल्याशिवाय फळ भेटतंय का?
नाही काय रोज असं कष्ट करायचं नुसतं म्या.
नाही. येरा हरीन दे पलंगावर ये, कुठनं आणून द्यायचं?
दिवस मावळला या, धारा काढायच्या, काम काम रोज सण सण अन सूद काय म्हणते ती तसं रोजचा दिवस सारखा. तर केंड किती घासून शिना काय करता? आपल्याला सुख कुठं आणायचं सांगा, आपल्याला सुखच नाही आपल्या ह्याच्यात.
नाही बरं, खरं सांगायचं म्हणजे लेकरं गेल्यामुळं आमची जास्त वाढाताण व्हायला लागली नाही. लेकरांनी गुराचं हँडल केलं असतं तर आम्ही तिथलं काहीच ठेवलं नसतं. तरी अजून दोन पोत्याचं शिल्लक राहिले, पण त्यात लय ती पांढरं बुसकाट आहे हो.
हा दोन पोते सकाळी
ती पूर्ण मका का नाही पकडावं लागते, उपनावं लागते. आणि हे कुठनं वार आणता उपनायला?
लय अवघड झालं ही धुळा. तरी पण मी पाकडतच होती, ह्यांनी म्हणलं हा ते काळू पडले धारा काढायच्या,
आता कसं झालं, काळोख पडलं हे काय तुम्हाला तरी दिसतंय, पण दैवार पडायला लागलं कागदा हो, कागद वली व्हायला लागली. मग वाळलेली मका वली होणार का नाही?
त्यामुळं ती मका झाकून ठेवली. आता काय असेल ती उद्याच्याला बघायचं. होय
आता उद्या तरी सण आहे, काय काय करायचं माझं डोकं चाललं नाही. एक तर ह्या सणासुदीचं तर काय अजून फराळीचं कुठलं बनवलं नाही बरं का या राड्यामुळं.
काय काय करायचं केल्यावर सगळं होत असतं,
कारण उठलं की ह्याला सारखं माणूस लागतंय, तिकडं मकव ध्यान ठेवावं लागतंय, कोंबड्या काटते त्या, शेळ्या आहे त्या आपली पाळलेली, परत कुत्रे फित्रे मधनं उड्या हाणत गेली की काटते, त्यामुळं ध्यान ठेवाय तिकडे एक माणूस लागतंय. बाकीची कामं आपल्या मागं येते, करायचं तर काय.
सगळं करावं लागतं. शेतकरी आहे म्हणल्यावर सगळंच येतं. होय आ
तर बघा आज आपली झाली ती काय भरून आणि उद्याला राहिलेली एक दोन झाली की आपला हे राडा निघाला तिथनं पुढं मग आपल्या घरात फराळी जाई बनवायचं चालू. कारण कसं आहे दररोजचं झंझट ती आपल्या मागं नको म्हणून आधी ती दोन दिवस करून घेतलं. आता ते रिकामं झालं की मग आपण सगळ्यातनं रिकामं झालो. झालं आपलं सणसूद की रानं भिजवायची आणि मका टाकून घ्यायची बघा. मग परत आपल्या रिलॅक्स झालं मग.
होय, कुठलं रिलॅक्स हवं रोजचा काय म्हणते ते दिवस ते सारखा रिलॅक्स नसतंय.
मला सांगा आता आपण एकदा पेरणी केल्या बी भरान झालं आपल्या रानात पडले एकदा, परत आपल्याला काय?
परत अजून त्याला पिंजर मारा, औषध मारा, परत ऊन पडतंय पाणी लावा, परत काय ना काय ना काय मसाला करा.
अगं पण ते काय दररोजच आहे का? दररोज आहे का ती?
हे रोज ना काय ना काय आपल्या मागे राहतंय, कामापासून आपल्याला सुटका नाही. म्हणून हे गुरच कमी करू वाटायला ती अक्षरशः. तर तीन गुरं ठेवायची म्हणते या, आणि दोन गुरं अजून ऐकायची ती, पण हे ऐकत नाही ते गे. ह्यांना गुरं दारात नसते करमत नाही व, गुरं पाहिजे ती दारात.
मी तर म्हणतोय अजून दोन जर्शी आणवते.
बस बाबा आपला जीव चालला. मनक गेलं ती शान उचलून उचलून आणि ती वैरण आणून आणून माझा. आ अजून दोन जर शान आणून शिना मला म्हणजे बसलेली एक जागणं उठूनच म्या लेकरा बाळात खाती करते राहू दे की. अजून दोन जर शान आहे चालले तया. हाय ह्याचा उठा रेटा होईना या, बसलेलं उठा येईना, उठलेलं बसा येईना, असली गत झाली आमची. आ
नाही हो, माणसालाही कष्टही पाहिजेत.
कशाला पाहिजे हाडं कुजवायला?
आणि जर उद्या गुरं इकली आणि काम करणार परत तर उठाय बसायचं लयच वांद व्हायचं मग.
हा एवढंच काम आहे, दुसरी पण असते की काम काय ना काय माणसाच्या माग. होय हा
तसं विचार केला तर मित्रांनो आपल्या मागं झंझट भरपूर आहे. कसं झंझट भरपूर आहे, आपला मसाल्याचा व्यवसाय चालू आहे, तुपाचा व्यवसाय चालू आहे, त्यात अधिक शेती आहे. शेती लय नाही, एक एकरच आहे. त्यात आपल्याकडे सहा जित्रा माहिती, परत शेळी आहे.
सगळंच लागतंय शेतकऱ्याला,
करायचं तर काय काय सांगा,
सगळंच करावं लागतं. काय करता आता नाही इलाजाच्या गोष्टीला काय करता.
पण एवढं चार दिवसच आपलं तापा जायचं परत जरा हाय की.
बारा महिने अठरा काळ आपल्या मागात तापच आहे, सुख म्हणून आपल्याला नाहीच.
अगं पण जशी मका आपली तोडणीला घातली तसं आपल्याला सुख नाही. एकदा तोडून मोडून आपली मळून पोती भरली म्हणजे परत टेन्शन नाही.
होय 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 टेन्शन तुम्हाला कधीच नसतं, आम्हाला तेवढं रोज.
कसं काय असं तू म्हणते? पावसाळ्यात दिवस आहे ते एकदा बी म्हणजे केलेलं माल आपल्या घरात पडला म्हणजे परत टेन्शन नाही. उन्हाळ्यात तसं किती का दिवस राहीना काय ते वाटत नाही. हिला काय चांगलं बोला वाईट बोला हिला काय फरक पडत नाही. हिचं फक्त एकच म्हणणं आहे की मला काम नको.
अयो देवा पांडुरंगा भगवंता, खरं बोला दिवस मावळायला लागला या.
मग आता काय म्हणते दोन घर इकायचे म्हणजे काम जरा कमी होतंय.
हा अहो होय ना, म्हणून म्हणते.
आ होय ना, मग करायचंच घे, हळूहळू कमीच करायचं आहे. तर मित्रांनो ह्याला काम होत नाही, ह्याला त्रास जास्त होतोय, त्यामुळं आता शेती नसलेली बरी चार दहा दिवसात मला म्हणली, त्यामुळं आपण शेती काय ठेवणार नाही, एकरवर आहे ती एकूण टाकणार आहे बा.
<laughs> नाही बहीण, शेती आहे ती माझी लक्ष्मी.
का
वैताग आल्यावर म्हणते.
तर माणूस अहो टेन्शन आलं, दुखायला माणूस बोलतो व रागाच्या झिटीत बोलून जातं.
मग कशा पाय म्हणायचं तसं?
आणि मीच काय कुठली पण बाय असू दे बोलून जाते रा- <coughs> रागाच्या झिटीत, कळलं का?
म्हणून मी पण आता निर्णय घेतला शेती म्हणून ठेवायची नाही, एकूण टाकायचे बसून पैसे संपवायचे.
तुम्ही सणासुदीच्या मुहूर्तावर माझ्या संग भांडणं काय करू नका, काय मला काय बोलू नका. ज्यावेळेस तुमची पोरं येतील त्यावेळेस आपण निर्णय घेऊ चांगला. मला काढू द्या आता रागात.
चांगला निर्णय, शेती काय जागा आहे?
आहे बायानो, नाही नाही नाही.
हा.
हे.